नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना भरपूर दिवसानंतर मी चिंबोरान आलो आहे. बालूभाजीसोबत चिंबोरान आलो आहे. भरपूर दिवसानंतर, गेल्या वर्षी चिंबोरान गेलो, एक वर्ष होला जवळजवळ चिंबोरात गेलो नाही. स्वतः बालूभाई आपली स्पेशल जागा त्याची आहे चिंबोऱ्यांची, ती भेटा किती नाही.
दोन सुकवण्या करायच्या.
दोन सुकवण्या का? कोंबड्यांचं पाय आणलं, मी कोंबड्यांचं पाय कवा लावी नाही, तो लावतं पण चांगला काम करतो बोलते तो. आता बघू किती भेटतात. हे बघा पाठीमाग फग दिसतात मला, 35 फग आहे ते आपलं. आणि 10 वडापाव. तो तू वडापाव किती खाशील?
मी एकच खाईन.
मग 9 म्हणा, एक वडापाव त्याला 9 म्हणा, मी 9 लागतील म्हणा, कारण की भूक माझी एकदम डेंजर आहे. 4 पाण्याच्या बाटल्या. टाईम झालाय भरपूर आपल्याला. हाली जवळजवळ वाजलं 9:30, 9:30 पावणे 10 वाजलं ना, 9:30 पावणे 10 वाजलं. स्पेशल अड्ड्यान त्याच्या चिंबोरानं आलोय.
पाणी भरपूर झालाय.
हां, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. चिंबोऱ्यांचा आज चांगला काम करू, व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. तर चला जाऊ आपण आता फग बांधू. तो फटाफट सुसाट बांधलं, 3 बांधलेली, 4 बांधलं बाबा, मी बोलता बोलता 4 फग बांधलं. फटाफट फग बांधू आणि डायरेक्ट फग टाकायला करू सुरुवात. हे बघा आली फग बांधून झालं आमचं, पाणी आलंय भरतीचा, तोपर्यंत नाश्ता. दोघ जण वडापाव खातो आम्ही आता, कारण की नंतर टाइम भेटणार नाही अजिबात ना.
आता टाइमच नाही भेटणार.
आता टाइम नाही, कारण की एकदा पाणी भरला का चिंबोऱ्या गुतवाच्या आणि त्याच बांधाच्या, त्यानुसार सगळा टाइम जाईल. त्याच्यामुळं जसा टाइम भेटू तसा करू काम. या तुम्ही पण वडापाव खायला. हे बघा वडापाव खाली आहेत अजून. 10 आणलं त्याला एक म्हणा 9. झिट्टा बघा आतमध्ये आवरालो ना आली, पाठीमागं बघा झिट्टा झिट्टा, काही दिसत नाही. मारणाचा मधीन आलोय आतमध्ये, लय आतमध्ये आलोय. आणि पाणी आहे ना, आता केली सुरुवात बालूबाईने. हे बघा पहिलाच फक टाकला आणि पाणी झाला बऱ्यापैकी झाला मस्त. पहिलाच फक बसवला, जागा केली त्यांनी फक टाकायला, मुल्या कापल्या. 14-15 फग आहेत ना ते, 14-15 फग त्यांनी हाताने घेतलं पहिलं, बाकीचं माझे खांद्यावर आहेत बास्किट. पहिलं ते टाकू नंतर ते करू. फगाना जागा त्यांनी केलेली आहे, मुल्या बिल्या कापलेल्या आहेत, त्याची स्पेशल जागा ही आहे. त्याचा धंदाच चिंबोऱ्यांचा स्पेशल आहे. तू बघ आता रॉकेट जाईल तो. काय टाकतं हे बघा, जागा टाक केलेली आहे, टेन्शन नाही, फक्त धराधर टाकायचं. बघ पाणी भरला आली. यो बघा थोडाच पाणी आला, अशी खलती थोडा जास्त आला पाणी. टाकला फक्त डायरेक्ट. तर जाव असती असती घुसवत आतमध्ये, लय घसरट आहे, हवा निघाला हवा. तर बघा सुक्यावर टाकलाय, नॉर्मल पाण्याला थोडासा. आईशी तर पाणी पुन्हा आला, डायरेक्ट सुक्यावर फक्त टाकलाय, टेन्शनच नाही. सुक्यावर फक्त टाकलाय आता.
हालीच पाच सहा फक्त टाकता घाम निघलाय. तुम्हाला मी जास्ती फगणे टाकता दाखवी, पाच सहा फगू दाखवलं आणि फक्त टाकता येईल. आता डायरेक्ट आहे ना, नंतर उकवणीला आलो ना, उकवणीला डायरेक्ट उकवताला तुम्हाला फक्त दाखवीन किती फक्त टाकून झालं. आता 15 मिनटं मस्त बसलो बांधावं, दोन तीन वडापाव खाल्लं, पहिले निघता वेळेला दोन खाल्लं, पाच खपलं, अजून बाकी राहिलं ना. बालूबाईनी एक खाला. चाललो होता फग उकवाला. ऊन बघा ऊन, हवा निघल हवाच. आणि आवर फग उकवाचं आहे, आवर पाण्याची. आता माझी हवा निघल, फोन कोसलेलं नाही तर बरं आहे. बघा बालूबाईनी पहिलाच फग उकवला, पहिलीच बोनी, मीडियम साईजची चिंबोरी, मस्त आहे. सुरुवात तर झाली. चला जाव असते असते आता पुरं उकवीत उकवीत फग असते असते उकवायला लागतो, बदल होईल आता. आले आली, ही पण तवरीच आहे, पहिली आली ना तवरीच आहे बघा, मीडियम साईजची चिंबोर. अशा दाखवीत राहणार नाही, फटाफट टाकायला लागतील, कारण की आपलं 35 फग आहे, तवर लांब उकवता उकवता टाइम लागेल आपल्याला. ही बघा परत आली चिंबोऱ्या, येतात पण मोठ्या नाही आल्या अजून. पहिली सुकोन आहे, मीडियम साईजची पण मस्त बरे आहे. तो बघ कुर्ली आहे, बोलली तर खरंच कुर्ली आली बघ, कवटाची आहे, ओरिजिनल कवटाची आहे. टाकली नंतर तुम्हाला आहे ना मी सगळ्या दाखवीन बांधून. आता आपल्याला घाई झालेलं आहे, फक्त उकवला का लगेच जागो बसवायचा आहे बघा. लगेच त्यांनी उकवला, लगेच टाकला. त्यांनी वरला पण मी दाखवलं नाही बघू. अरे वा, यो बघा कसा कुर्ला, दाखवू दाखवू. यो बघा कसा शिंगरा बघा, एकदम कडकडीत. टाकला पिशवीन, लगेच टाकायचा फग. चल हे बघा लगातार दुसरे फगान दुसरे आली. मस्त पहिला कुर्ला आणि पण चिंबोरी भारी आहे बघा. अरे वा, एक नंबर बालू भाई, कमॉन कमॉन. बघा मी ये साईडची होतो, पाठी आहे तो, फास्ट फास्ट जातो ना फुकवाला. कसा कारलाय बघा, बाबू मोशाय. बालू भाई, पीस कसा आहे?
कडकडीत.
कडकडीत कुर्ला, एक नंबर पट्ट्या.
पाणीच नाही रे.
पाण्याचं कमी आहे ना थोडा, अजून पाणी झालं ना बोलतो तो, अजून एक्स्ट्रा येतील. चला हे बघा मीडियम साईजचे आहे, जेवती पण. आली का? आली आली, ही बघा मस्त आहे, टाक. अरे वा, चल. अरे वा, काली केलेली बिल्लांचा आहे बघा, मस्त मीडियमचा कुर्ला आहे, आरकट्या एक नंबर आहे, काला काला मस्त आहे. पण काय बोलतो बरं, कोणतरी आलं वाटतंय.
कोणतं टाकलं असलं चिंबर येत नाही बारीक.
आलेला वाटतंय कोणतरी, बोलतो तो आलेला का वाटतंय, कारण की झिट्टा पण मोरलेली होती पहिले, कोणतरी कोणतरी आलेला का वाटत होता. काय बोलतो कार चल आले परली बाबा, वाचली ती बघा.
परली एक.
परली आहे?
एक परल्यावर.
जोडपा होता म्हणजे बघा, मस्त कुर्लाय. तरी चिंबोर येत आहे रे, भारी येत. अजून कोणती पाहिजे? कार चल आली बघ, कार चल बोलो भाई, लगेच ऐकला. मस्त आहे सगळ्या चिंबोऱ्या मस्त आहे म्हणजे मोठे.
ना मीडियम.
आज आलीच तेल निघलाय भरपूर, अजून तेल निघायचं बाकी आहे. लई गरम होते, ऊन पण असं लागतंय ना भैया ना. हे बघ
बिग साईज येते.
हाय, मस्त आहे. मीडियम साईजचे, मेंद्रे कवटाची आली बघ. अरे वा, बोललेला थोडा येईल म्हणून. मस्त कुर्ला हरकट आहे बघा, लाल लाल शिंगरांचा. टाक, एक नंबर पीस आहे. चिंबोऱ्या भारी येतात भारी. तरी पण तो बोलते कोणतरी आलेला आहे चिंबोऱ्या ना, तरी पण चिंबोऱ्या आपल्याला आली का नाही? अरे वा, मस्त आहे बघा. चाव आली चांगली. हा कोंबडीचा पाय सोललाय बाकी. कार चल कारली बघ, कुर्ली आली कुर्ली. हे बघ, कडक कुर्ली आली, कडक कुर्ली. कार चल बोललो तो बाईने खराच कारली कुर्ली. चिंबोऱ्या झाल्या आली मस्त ना. आधारला तर आलाय कडकडीत काम. कानफड गुतला चिंबोरीचा. कार, अरे वा, कार बोलतो मीडियम करली, बारीक साईज सगळ्याच जग. आली आली आली.
मोठ्या मोठ्या आले असते.
कोणतरी आलेलं वाटते ना.
बघलाच नाही सगळा ताजा ताजा.
हे फगान 100% चिंबोरी येईल असं मना डाऊट वाटतंय. ती बघा, तुम्हाला बोललो ना, आली बघा. मीडियम साईजची मस्त जाणती आलीस.
मल्टीन भरली.
मल्टीचे आहे, मल्टीचे सगळं चोलटीचे सगळं मला आपल्याला येईल बघा बाई, मोठी येईल हा नीट का कार चल. मोठी नाही, नको जाऊ ती, नको जाऊ. मीडियम साईजची बघा, बारीकशीच आहे. सोरतून तिला मी सोर. ओके, या कोणी मारून झाली आपली. कती चिंबोर आल्या? 15-20 आल्या, बघितलं असेल तुम्ही. पण घाम बघा चेहऱ्यावर, चांगला घाम निघते बाकी. हा बघा, पहिली कोणीची चिंबोऱ्या 15-20 आल्या, म्हणजे मस्त आले चिंबोऱ्या एकदम. मोठ्या होणे, बारक्या होणे, मस्त पीस आले सगळं भारी भाई. मोठ्या बारीक मिक्स, एक नंबर काम झालं मस्त. पहिली कोणी न्यूज अजून कधी कोण होती ना आपल्या?
एकच जावाची.
एकूच.
लोकांच्या जास्त धंदा नाही करीत.
आणि डायरेक्ट थांबला.
घरी घरी.
घरी.
कोणतरी झोलला आहे ना, ते 20-25 आले ना, त्यांना 30-35 चिंबर आलेच असते आपल्याला.
कोणतरी कालूस आलेला असं वाटते, कारण की जिटाच्या फांद्या आहेत ना, ताज्याच तोरल्या होत्या.
पावटी ताज्या असत.
हा, त्याच्यामुळे चिंबोरा नाही तर अजून मोठ्या भेटल्या सांगतो तो. तर झिटाच्या फांदीवर बसलो ना, आता 15 मिनिटं थांबू अशी, नंतर डायरेक्ट उकवूनला जाऊ. पाणी रॉकेट सारखं भरते, टेन्शन नाही. घाम बघा एकदम बेकार. आता आपली दुसरी कोणी मारायला चाललो, 15 मिनिटं थांबलो. ही बघा खानदानी पिशवी घेतली. आता येऊ कोणी आहे ना, फक्त डायरेक्ट कारू, कारण की दुसरी कोणी आहे, कारण की कोणतरी आलेला आहे चिंबोरा अशी, त्याच्यामुळे चिंबोऱ्या बारीक शिर घेतात आणि समजते लगेच. बालूभाई बोलतोय. आता येऊ कोणी आहे, डायरेक्ट फक्त कारीत करीत जाऊ. चला जाऊ की डायरेक्ट. बघा, मीडियम त्याची चिंबोरी आहे, घेतली. बघा, आली कुर्ली, आली कुर्ली. एक नांगी नाही बाई, मस्त आहे ना?
मस्त आहे.
एक नांगी कुर्ली.
तिला घरात जाऊन दोन शिंगराची बनवते.
<laughs> बघा, दोन लगातार कुर्ल्या. ही बघा कसली मोठी कुर्ली आली. ती एक नांगी आहे, ही डायरेक्ट दोन शिंगरांची आहे. कडकडीत एक नंबर कुर्ली, पायांवाली चिंबोर आहे.
लय लय पायावर वाटतं यांना.
कोंबड्यांची. आली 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 आली, परलेली आहे.
मग.
काली मस्त आहे बघा.
स्वराची नाही.
कडकडीत सोरून जमली एरिया. चिंबोरी बघा, मस्त आहे.
आला.
आला आला. अरे वा, एक नंबर पठ्ठ्या. यो बघा, येऊ कोणी मस्त आहे काम भैया.
मग.
लगातार चार चिंबोऱ्याला भारी आहे बघा कुर्ला.
तुझ्यासारखं आहे बॉडी बिल्डर आला.
चल कार भाई, येईल असं वाटते म्हणा. आली, बारके आहे ना.
बरे.
घे बरे, घेवासारखे आली. चल, हे बघा, आली, मस्त आहे. जाणते आहे की येईल तुला टाका नाही? 100%. अरे वा, याला बोलताना माणूस आपला. हे बघा, 100% बोललेला 100% आली चिंबोरी. अरे वा, या बघा चिंबोऱ्या आली. दुसरी कोणी आहे ना, लाईन लागली चिंबोऱ्यांची लाईन. चिंबोरी आली बोलतोय मी, पूर आलेलो थोडासा. ही बघा, काली काली आहे ना. अरे वा, मस्त आहे. ही बघा, भारी आहे. तर कडी बघा एक टाक, शवालीची आहे ती. आली बोलतोय तो, सेम मंगशींची कंडिशन, पुरं आलेलो. हे बघा.
रस्ता बरोबर नाही ना, म्हणून चांगलं ते खायची रे.
मग तशी बाई आता आतमध्ये जावाचू, खड्डे खड्डे. आली आली, हौशी चिंबोर नव्हती आली. ये हे कोणी मस्त आले बाई ना.
मस्त आल्या.
म्हणजे मोठे मोठे आले मस्त. आपल्या चिंबोऱ्या पकडून झाल्या. चिंबोऱ्या आपण तिकडं बांधताना दाखवल्या नाही, कारण की का माहिती आहे का, भरपूर ऊन लागते, ऊन लागते, भरपूर ऊन लागतंय. डायरेक्ट बालूबाची घरी आलो चिंबोऱ्या घेऊन. तर आता इथं आहे ना, पण सगळ्या चिंबोऱ्या बांधू, किती भेटल्या आणि किती नाही तुम्हाला बांधून झाल्यावर दाखवीन आणि बांधता विले पण दाखवीन. बालू बांधील आता त्या दाखवील. मी गप व्हिडिओ शूट करतोय, नंतर मी पण तुम्हाला दोन तीन चिंबोऱ्या बांधता वेळेला दाखवतोय, एक किंवा दोन. नंतर सगळ्या टपान कारीन बांधून, तेव्हा तुम्हाला सगळ्या दाखवीन. चला, बालूबाई दाखवते ना बांधून ते बघू. बघा, बालूबाई आता चिंबोऱ्या कारल्या बांधायला. मस्त कुर्ला घेतलाय भाईने. कशी बांधायची चिंबोरी बघा. चिंबोरीची शिंगरांची खलची जेवायचा सूत डायरेक्ट चिंबोऱ्यांच्या शिंगराच्या आतमध्ये. अरे बाबा, आस्ती बांध जरा, दाखवू दे. रॉकेटासारखीच बांधून दाखवू. <laughs> बांधजे बांध, झाली बांधून, टाईम नाही.
आपला फास्ट काम असतं.
फास्ट काम असतं. आणि बघा ठेवल्यान, तुम्हाला सगळ्यानंतर बांधून दाखवीन मी किती बांधून दाखवले. हॅलो भाई, चिंबोरी बांधून दाखवतो तुम्हाला. कशी चिंबोरी बांधायची बघा. अशी खलची जेवायची सूत, असा शिंगरांग घालायचा आतमध्ये धागा, ते पण शिंगरांग घालायचा आणि आरामात दोन गाठी मारायच्या. अशी एक गाठ मारली, लगेच असं उलटा फिरवायचा, अंगठ्यान ठेवायचा, दुसरी गाठ मारायची. काम पच्ची सुरी घेवायची, लगेच कापाचा धागा, लगेच कापून झाला लगेच यान ठेवायचा.
कापा.
कुर्ला, कुर्ला होता, ही कुर्ली जोडपा. पण एक बांधून दाखवते तुम्हाला बघा. पहिला कुर्ला आणि कुर्ली. कुर्ली कोके आहे, भरलेली नाही, फगांचे म्हणून कोके आहे. बोस्कीला भेटलं, तुम्हाला माहितीच आहे कशी कवटाची असते.
बोसकीला भेटले आपले ओरिजिनल गॅरंटीचे असतं. गोल्याचे चिंबोऱ्या जास्ती असते, कोके असतात, कवटाच्या नसतात, मासाच्या असतात कुर्ल्या कुर्ल्या भेटणार नाही असं नाही. आपल्या चिंबोऱ्या बांधून झाल्या. चिंबोऱ्या हे बघा, आजच्या चिंबोऱ्या आहेत ना, आवऱ्या भेटल्या. जो टप आहे, टप अर्धा भरून भेटलाय. या बघा, मस्त आहे चिंबोऱ्या बऱ्या, कारण की काने भेटल्या तेवढ्या तो तुम्हाला सांगेलच, पण तुम्हाला मी आता चिंबोऱ्या दाखवतो. हे बघा, मस्त भेटल्या. तसं बघायला तर भारीच भेटल्या मला तरी म्हणा. अजून किती पाहिजे आवऱ्या भेटल्या. दोन कोण्या मारल्या, डायरेक्ट फक् कारलं, डायरेक्ट आपले ठिकाणावर बालूबाईची घरी डायरेक्ट चिंबोऱ्या बांधायला. दोन कोण्याच्या चिंबोऱ्या बघा, मस्त आहेत.